तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आता ही चालू झालेली आहे आणि सर्व ठिकाणी ना आता एकदम मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पण झालेली आहे. तर आज थोडासा वेगळा सीन आहे बघा, तुम्हाला मागं दिसत असेल. आणि शेतकरी असल्यामुळं हे सर्व तर आपल्याला पाहिजेच असतं, सरपण वगैरे सर्व. तर सरकारने ना लाडकी बहीण योजना काढण्याऐवजी ना लाडका भाच्याला काहीतरी द्यायला पाहिजे होतं, कारण त्याला जर कमीत कमी जन्माचं आपलं प्रमाणपत्र जरी दिलं असतं ना, जन्म दाखल्याचं म्हणजे कुलमीचं प्रमाणपत्र जरी दिलं असतं ना, तर त्याच्यासाठी खूप उत्तम झालं असतं. कारण सर्व शेतकऱ्यांची सर्वसामान्य घरातली मुलंसुद्धा शिकली असती. आपले चांगले श्रीमंताची पोरं तर शिकतातच, पण सर्वसामान्य घरातली मुलंसुद्धा शिकली असती. जर त्यांना थोडी शिक्षणामध्ये जर सूट दिली असती तर ती पण शिकली असती. आणि हेच शिक्षणाअभावीच आणि नोकरी अभावी आहे ना आज खूप शेतकऱ्यांच्या मुलांची वाईट परिस्थिती झालेली आहे. तर कुणालाच म्हणजे असं इतके मुलं पेंडिंग पडलेली आजही लग्नांसाठी, तर मुलीच भेटत नाही आहे. तर हे हे फक्त आपल्या शेतकऱ्याच्याच नशिबामध्ये आणि शेतकऱ्याच्याच घरामध्ये आहे. कारण पैशावाल्याची मुलं आजही शिकून आजही उच्च शिक्षित होऊन त्यांना त्या प्रकारच्या नोकऱ्या पण भेटल्या आणि त्यांच्या पोरांची लग्न पण झालेली आहे. पण फक्त अडचण ही आपल्या शेतकरी वर्गालाच आलेली आहे. कारण शेतकरी वर्गाची मुलां शेतकऱ्यांचं कसं असतं, शेती पिकालाही भाव नसल्यामुळं आणि पैशाअभावी शेतकऱ्यांची मुलं काही शिकलेली नाही आहे. तर त्यामुळं त्यांना लग्न जमायला खूप अडचणी येत आहे. तर मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण तर काढलेलीच आहे, पण लाडक्या बहिणीलाही गरज आहे आणि लाडका भाच्याला सुद्धा काहीतरी एवढं त्यांनी द्यायला पाहिजे होतं. तर कुलमी प्रमाणपत्र जर दिलं असतं ना, तर आजही खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्या शेतकऱ्यांची पोरं शिकली असती आणि शिकून काहीतरी स्वतःच्या पायावरती उभं राहून स्वतःचे लग्न व्यवस्थित करून आजही त्यांची सेटलमेंट झालेली असती. पण प्रत्येक गावामध्ये जर आपण गेलं ना, तर प्रत्येक गावामध्ये 40-50 कमीत कमी आणि जास्तीत जास्त काही आकडा सांगता येणार नाही, पण 40-50 नवरदेव आजही पेंडिंग आहे प्रत्येक गावामध्ये. तर मुख्यमंत्र्यांनी काहीतरी करायला पाहिजे याच्यावरती. जशी लाडकी बहीण योजना काढली तसं लाडक्या भाच्यासाठी सुद्धा काहीतरी योजना काढायला पाहिजे. म्हणजे योजना काढण्यापेक्षा ना जी आहे ना आता सध्या चालू, तर त्यालाच न्याय दिला पाहिजे. तर त्याच्यासाठीच काहीतरी केलं पाहिजे, जेणेकरून तेवढा दाखला जर दिला ना सर्व मुलांना कॉमन जे आहे ते, तर व्यवस्थित शिकतील. आणि आत्ता तर सध्या 50-50, 60-60 हजार रुपये शिक्षणाची फी आहे आणि गोरगरीब तर काही एवढं भरू शकत नाही आणि त्याच अभावी आपले मुलं शिक्षणापासून वंचित राहणार आहे. आणि आजही तीच जी मागं चालत आलेली परंपरा आहे ना, फक्त श्रीमंताची मुलं शिकणारे आणि गरिबाचे मुलं आजही बारेच देणारे, तर आज इथून पुढंही तीच परिस्थिती चालू राहणार आहे. शेतकऱ्याची मुलं ही फक्त बारेच देणारे आणि बारेच देत राहणार. शेतकऱ्याला कोणीच उजरून देऊ शकत नाही. म्हणजे शेतकऱ्यांना ना सरकार उजरून देत आणि ना कोणी. जो आपण पिकाला पीक करतो तर त्याला पण भाव काही व्यवस्थित भेटत नाही. तर त्याच्यामुळं कमीत कमी सर्व पिकांना हमी भाव जरी दिला ना तरी काही का होईना शाश्वत गॅरंटी राहते का एवढं निघालं आणि एवढंही आपल्याला भेटणारच. एक शेतकरी त्या मापाने टार्गेट ठेवतो की जेवढं पीक आपलं झालं आणि याचा आपल्याला हमी भाव एवढा मिळणारच आहे, त्यानुसार तो त्याच्या प्रगतीची वाटचाल करत असतो. पण ज्यावेळेस तो खूप मोठी स्वप्न ठेवितो आणि पिकाला काही भाव राहत नाही तर स्वप्न त्याची पूर्ण तिथंच संपून जाते आणि तिथंच त्यांच्या मुलांचं पण शिक्षण त्या अभावी अपुरं राहून जातं. तर कोण कोण या व्हिडिओला सहमत आहे तर सर्वांनी कमेंट करून सांगा नक्कीच. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. पूर्ण असे बुडाला आहे ना इथं हे असं थोडीशी रबडी सोडलेली आहे, म्हणजे स्लरी पण म्हणतो, तर आमच्याकडं रबडी पण म्हणतात, स्लरी पण म्हणतात. आणि हे असं जो पिवळा भाग आहे ना, तर हा पिवळा पाना आल्यामुळे ना त्याला औषध सोडलं आहे आता. तर बघा मस्त फुलं लागलेली त्याला आता, म्हणजे प्रत्येक झाड जवळजवळ पूर्ण झाडांना फुलं लागलेली. इकडं पण लागले बघा. आणि हेच दोन गल्ल्यांना हा प्रॉब्लेम होता थोडासा पिवळेपणाचा, तर औषध टाकल्यामुळे ते पण आता जाईल ते. तर कसा वाटला वाल आपला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि पहिल्या दिवशीपासून व्हिडिओ टाकलेले, म्हणजे लावायला सुरुवात केल्यापासूनच टाकलेले. तिकडे एक पपईचं झाड आहे बघा त्या साईडला. तर कांद्याची भाजी पण बघा किती मोठी झाली, म्हणजे कांद्याचं पण औषध होतं त्याच्यामध्ये साप म्हणून. तर कांद्याला ते औषध जर मारलं ना साप तर खूप भारी कांदे होतात. तर त्याच्यामुळे ही पात पूर्ण कडक झालेली आहे कांद्याची पण. आणि कांद्याची पात सध्या आहे ना 30 ते 35 रुपये जुडी आहे. तर काय निघाल ती 10-12 जुड्या काढून घ्यावं लागले, कारण एवढी काय आता खाल्ल्यावर जाणार नाही, खराबच होऊन जाईल.
आणि धना पण मस्त झाले बघा. धनाची पण 10 रुपये जुडी आहे, तर धनाचं पण आपल्याला चांगलं होऊन जाईल, कारण 7-8 वरमे आहे असे. तिच्यावर पण थोडासा असं टाका पडल्यावानी वाटतंय. इकडं बघा, मस्त शेंगा लागलेल्या आहे वालाला. ही मागच्या वर्षीची व्हरायटी बरं का, थोडीशी शेंग कमी आहे लांबीला. आणि ही नवीन व्हरायटी बघा, आता हिच्या कशा शेंगा निघतील, भेटलंच तुम्हाला पुढं बघायला. तर शेणखत पण टाकायचं आहे उद्यापासून. उद्यापासून शेणखताची ड्युटी चालू. प्रत्येक झाडापाशी 1-1 2-2 किलो पडेल या हिशोबाने शेणखत टाकायचं आहे. चला तर मग, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.